सुप्रभात. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? अरे हो, मला माहिती आहे तुम्ही मागे बघतायत आणि मागे बघून अ, तुम्हाला असं वाटतंय की सरांच्या इथे काही दिवाळी सुरू आहे का? तर अ, अजिबात नाही. ही दिवाळीची तयारी नसून अ, ही तयारी आहे. तुम्ही पाहाल की अ, इथे सगळे आपले दिव्यांग बांधव बसलेले आहेत आणि वेगवेगळे कामं सुरू आहेत. हे पहा, इथे आमचा एक विद्यार्थी मस्त हे अ, जे अगरबत्तीचे पाऊच आहे त्याला लेस लावतोय. अ, ताई अ, ज्या आहेत त्या त्याला मदत करतायत आणि इथे मग आमच्या जयश्रीताई असतील, आमच्या आई असेल, अ, आमच्या मावशी असतील आणि हे सगळे आपले दिव्यांग बांधव अ, सगळी तयारी करतायत. खूप खूप म्हणजे तोरण आहे, अगरबत्ती आहे, अ, अनेक वस्तू, शोभेच्या वस्तू आहेत, तर त्याची हे जोरदार तयारी सुरू आहे. रविवार अर्थातच सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही सगळे ह्या दिव्यांग बांधवांनी ज्या बनवलेल्या वस्तू आहेत, अगरबत्ती आहे, तोरण आहे, वॉल हँगिंग आहे, असे अनेक अ, शोभेच्या वस्तू आहेत ज्या आपल्या या दिव्यांग बांधवांनी बनवलेल्या आहेत. आम्ही येतोय आपल्या ठाणे येथील अ, विराज बँकवेट हॉलमध्ये, जिथे आहे एक मोठा फॅशन शो आणि या फॅशन शोच्या अनुषंगानेच आपल्या या फॅशन शोचे जे आयोजक आहेत, म्हणजे स्पेशल फॉर्टीचा जो ग्रुप आहे, अ, त्याच्या आदरणीय आपल्या अर्चनाताई आणि त्याच्यासोबतच आमच्या शिल्पाताई अ, यांनी आपल्या या दिव्यांग बांधवांनी बनवलेल्या वस्तूंचा प्रदर्शन अ, वजा विक्री असं एक स्टॉल लावलेला आहे आणि त्याचीच ही जोरदार तयारी सुरू आहे. अ, चला तर मुंबईकरांनो, तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आणि निमंत्रण आहे की तुम्ही नक्की या अ, आपल्या या दिव्यांग बांधवांनी बनवलेल्या वस्तू घेण्यासाठी. अ, चला, सगळी मुलं वाट बघतायत माझी की मी देखील कधी येऊन त्यांना मदत करेल, कारण खूप काम आहे. कारण अगरबत्तीच्या ऑलरेडी शंभर पॅकेटच्या ऑर्डर आलेल्या आहेत. ती ऑर्डर देऊन पुन्हा जर काही लोकांनी मागितल्या अगरबत्ती तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही अ, ह्या वस्तू ठेवणार आहोत. अ, चला तर मग नक्की या. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.